नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar तीन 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 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी स्वामी चरित्र सारामृतचा पाचवा अध्याय पठण केलेला आहे. आज आपण या अध्यायाचं विवरण किंवा निरूपण पाहूया. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमछेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्त खरा सदयतु. याचाच अर्थ, हे गणपती बाप्पा, तुम्हाला नमस्कार असो. स्वामी, तुम्ही तर जीवनरूपी अभय अभयारण्यात अरण्यात उजाळा देणारे आहात. अज्ञानाचा अंधकार दूर करणारे तेजस्वी सूर्य आहात. तुम्ही सर्वज्ञ, सर्वोच्च आणि भक्तांवर नेहमी प्रेम करणारे दयाळू देव आहात, असा याचा अर्थ होतो. आपण ओळी ओळीने मी तुम्हाला याचा अर्थ समजावून सांगेन. त्यामुळे जेव्हा आपण याचं पारायण करतो तेव्हा आपल्याला खूप सुखद जातं. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. याचा अर्थ असा आहे की गंगाजळ जसं निर्मळ आहे, गंगाजल म्हणजेच गंगा नदीचं पवित्र आणि स्वच्छ पाणी, तसेच तुम्ही आहात. तुमचं मन देखील अत्यंत सौम्य आणि दयाळूपणाने भरलेलं आहे. तुमचे स्तवन केल्यावर, स्तुतीकरिता तुम्ही प्रेमळपणे आम्हाला प्रतिसाद देता आणि लगेचच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो. अर्थात स्वामी, जसं गंगाजळ निर्मळ आणि शुद्ध आहे तसंच तुमचं मनही अत्यंत कोमल आहे. जो कोणी भक्तिभावाने तुमची स्तुती करतो त्याच्यावर तुम्ही प्रेमाने कृपादृष्टी करता आणि त्याला पावतात, त्यांची संपूर्ण इच्छा पूर्ण करतात. विशेष गंगा जळाहून आपुले असे महिवान. याचाच अर्थ गंगा जलापेक्षा अधिक पवित्र आणि अधिक प्रभावशाली असं स्वामी तुमचं महिमा आहे, जो असाधारण आहे. पाप, ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. पापांचे परिणाम, मानसिक आणि शारीरिक यातना, ताप, दैन्य म्हणजे दुःख आणि दरिद्रता तुमच्या स्मरणाने, केवळ तुमच्या स्मरणाने हे दूर होतात. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान.
स्वामींचे हे चरित्र ऐकण्यासाठी सर्व श्रोते हे लक्षपूर्वक आणि भक्तिपूर्ण बसलेले आहेत. प्रसंगाहुनी प्रसंगपूर्ण रसभरित पुढे पुढे एकाहून एक सुंदर अर्थपूर्ण प्रसंग रसभरीत भक्तिभावाने आणि आध्यात्मिकतेने भरलेले हे कथानक हळूहळू पुढे जाणार आहे. याचाच अर्थ गंगाजल जरी पवित्र मानले जाते तरी स्वामी तुमचा महिमा त्याहून अधिक प्रभावी आहे. तुमच्या स्मरणाने पाप, दुःख आणि दारिद्र्य नष्ट होतात. भक्त मोठ्या भक्तिभावाने तुमचं चरित्र ऐकायला भक्तिपूर्ण बसले आहेत. तुमच्या जीवनकथेत एका पाठोपाठ एक रसाळ आणि अर्थपूर्ण प्रसंग समोर येत आहेत. हा भाग भक्तिभाव, श्रद्धा आणि देवाच्या चरित्रातला प्रेरणा यांचा सुंदर संगम आहे. ज्यांचे सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन. याचाच अर्थ ज्यांनी पूर्वजन्मी प्रचंड पुण्यसंचय केलेला आहे त्यांनाच स्वामींचं दर्शन मिळालं आहे. ज्यांचे पूर्वपुण्य खूप मोठे आहे अशांना स्वामी समर्थांचे प्रत्यक्ष दर्शन घडते. असे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी. स्वामी समर्थांचे एक महान भक्त आहेत चोळप्पा. यांच्यासारखे अनेक भाग्यशाली सेवक देखील आहेत. चोळप्पा आणि त्यांच्यासारखे इतर अनेक भक्त हे खूप भाग्यवान होते, कारण त्यांना स्वामींची सेवा करण्याची संधी मिळाली. अक्कलकोट नगरात एका तपापर्यंत, एक तप म्हणजे साधारणपणे बारा वर्षाचा कालावधी, अक्कलकोट या नगरात स्वामी समर्थांनी जवळजवळ एक तप दीर्घकाळ वास्तव्य केले. स्वामीराज वास करीती भक्त बहुत जाहले. स्वामी समर्थ, स्वामी राज त्यांनी तेथे वास्तव्य केले. खूप लोक त्यांचे भक्त झाले. स्वामी समर्थांनी अक्कलकोटात वास्तव्य केल्यामुळे तिथे अनेक भक्त निर्माण झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामींकडे, राजे रजवाडे थोर थोर. स्वामी समर्थांची कीर्ती सर्व दिशांना पसरली. जेव्हा कुणाला संकट, अडचण येते तेव्हा सर्वजण स्वामींच्या आश्रयाला धाव घेतात. राजे रजवाडे थोर थोर म्हणजेच अगदी राजे, सरदार आणि मोठे मोठे लोकही. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम स्वामी रत्न लाभले. भोसल्यांचे भाग्य परम, भोसले घराणे, अक्कलकोट संस्थानाचे भाग्य महान होते, कारण त्यांना स्वामी समर्थांसारखे अनमोल रत्न लाभले. लोक म्हणू लागले की अक्कलकोटचे भोसले राजाचं भाग्य फार मोठं आहे बरं का, कारण त्यांना स्वामी समर्थांचा संग लाभला. नृपती ही भक्त निस्सीम स्वामीचरणी चित्त त्यांचे. नृपती म्हणजेच राजा अपार श्रद्धेने स्वामींचा भक्त होता. त्यांचं मन हे स्वामींच्या चरणामध्येच गुंतलं होतं. अगदी राजे सुद्धा.
स्वामी समर्थांचे अटळ भक्त होते आणि त्यांचे चित्त कायमस्वरूपी स्वामींच्या चरणी लागले होते. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती त्यासी. तेव्हा अनेक राजे आणि महाराजे स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी इच्छुक होते आणि ते स्वामींना आपल्या राज्यात, आपल्या नगरात आणण्यासाठी तत्पर होते. बडोद्यामाझे त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. त्या काळात बडोदा म्हणजेच गुजरात येथे मल्हारराव नावाचे राजे राज्यकारभार पाहत होते. एकदा त्यांच्या मनात विचार आला, अक्कलकोटाहून स्वामीसी आणावे आपुल्या नगरासी, मग कोणे एके दिवशी विचार ऐसा पातला. त्यांच्या मनात एकदा विचार आला की अक्कलकोटाहून स्वामी समर्थांना बडोदा नगरात आणावे. अक्कलकोटाहून स्वामीसी आणावे आपुल्या नगरासी, मग कोणे एके दिवशी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान लागेल तितके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल. याचाच अर्थ मल्हाररावांच्या मनात एक दिवस ठाम असा विचार आला की स्वामी समर्थांना अक्कलकोटाहून बडोद्याला आणावं, म्हणजे त्यांचे इथे वास्तव्य व्हावं. दिवाण, सरदार, मानकरी, राजाचे मंत्री, अधिकारी, मानकरी जेव्हा सर्वजण दरबारात जमले होते तेव्हा राजा मल्हारराव सर्वांसमोर बोलले की जर कोणी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांना इथे बडोद्याला घेऊन येईन तर त्या व्यक्तीला माझ्याकडून मोठं बक्षीस दिलं जाईल, त्या व्यक्तीचा सन्मान केला जाईल, आवश्यक तेवढं धनही देईल. आणि जर स्वामी इथे येतील तर हे बडोदा नगर स्वर्ग आणि वैकुंठ होईल जर स्वामी इथे वास्तव्यास येतील. सर्वांना हे काम म्हणजे स्वामींना बडोद्याला आणणं हे अतिशय कठीण वाटलं. कोणीही पुढाकार घेण्याचे वचन दिले नाही. कुणीही हे काम पत्करायला तयार नाही. राजाचे एक चतुर, योग्य व विश्वासू सरदार होते तात्यासाहेब. त्याने त्या क्षणी उत्तर दिले, राजा, आपल्या इच्छेसाठी म्हणजेच जर तुमची इच्छा असेल तर स्वामींना मी बडोद्याला आणायचं काम मी स्वतः करेन, कृपया मला संधी द्या. त्यांचं हे उत्तर ऐकून राजा अत्यंत आनंदित झाला. सगळ्या सभासदांनाही समाधान झाले.
अमृतप्रद ज्ञान, संजीवनी विद्या म्हणजेच अमृतप्रद ज्ञान. कच ऋषी शुक्राचार्यांकडे संजीवनी विद्या शिकण्यासाठी गेले होते. त्यांना देवांनीही सन्मानित केले होते, कारण त्यांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे होते. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की जसं कच सूर्या शुक्राचार्यांकडून अमूल्य संजीवनी विद्या शिकण्यासाठी गेला होता आणि देवांनी त्याचा गौरव केला होता, तसंच हे कार्य खूप महान आहे. पुढे राजा आणि सर्व लोक तात्यासाहेब सरदार यांचा सन्मान करतात. त्यांना प्रेमाने, सन्मानाने, मधुर शब्दात अभिवादन करतात. सर्व लोक त्यांना यशस्वी म्हणून मानतात. राजा आणि सर्व लोक तात्यासाहेब सरदार यांचा मोठा सन्मानाने आदर करतात आणि त्यांना यशस्वी मानतात. राजा भरपूर धन देत होता. सेवकांना आदेश दिले की अक्कलकोटला जायला त्यांनी तात्यासाहेबांना आज्ञा दिली. राजा मल्हारराव यांनी तात्यासाहेबांना भरपूर धन दिले आणि अक्कलकोटला जाण्यासाठी आदेश दिला. तात्यासाहेब लवकरच अक्कलकोटला पोहोचले आणि ते शहर पाहून अत्यंत आनंदित झाले, कारण तेथे साक्षात स्वामी वसले होते आणि ते शहर वैकुंठ सदृश सुंदर होते. स्वामींची पवित्र सुंदर मूर्ती पाहून आणि लोकांची भक्ती पाहून त्यांचं मन अत्यंत आनंदी झाले. त्यांनी त्या लोकांना धन्य मानलं. अक्कलकोटचे राजे स्वामींचे भक्त होते आणि राजघराण्यातील तरुणी देखील स्वामींची सेवा करत होत्या. संपूर्ण अक्कलकोट नागरिकांनी स्वामी समर्थांची सेवा केली, ज्यात प्रमुख भक्त हे चोळप्पासारखे निस्वार्थ सेवक होते. हे सगळं पाहून तात्यासाहेब सरदारांच्या मनात असा विचार आला की स्वामी समर्थांना या नगरातून कसं सुरक्षितपणे घेऊन जावं. अक्कलकोटच्या सर्व लोकांनी स्वामी समर्थांना भक्ती केली होती आणि स्वामींचंही मन तिथे लोकांच्या भक्तीपायी आनंदाने रमलं होतं. मेहनत आणि चतुराई करण्याचा प्रयत्न केल्यास देव मदत करतो आणि कार्य लवकर यशस्वी होतं. त्यामुळे आपण धैर्याने काम पूर्ण करावे असं त्यांना वाटलं. तात्यासाहेबांनी असा विचार करून कार्य सुरू केले आणि सेवक लोकांनी त्यात समाधानी राहावे तसेच कायम सेवा करावी असे सांगितले. लोकांनी अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ बनवून ब्राह्मण भोजन केले आणि अनेक वर्ष दानधर्म करत भिक्षुकांचे समाधान केले. स्वामींच्या पूजेप्रती वेगवेगळ्या वस्तू अर्पण करून सेवकांचे समाधान केले. असं काम हे लोक नेहमी करत राहिले.
भक्तांवर प्रेम करणारे स्वामी प्रसन्न होत, आपले कार्य यशस्वी हो, त्यामुळे तात्यांनी खूप सारे उपाय केले. तात्यासाहेबांनी आपली संपत्ती देखील वापरली. सगळे प्रयत्न व्यर्थ गेले, काहीही साध्य नाही झाले. तात्यासाहेबांना खूप दुःख झाले. मग त्यांना विचार पडला. मग त्यांनी एक युक्ती लढवली. गुपचूप चोळप्पा याच्याकडे गेले, त्याला विनंती केली आणि त्याने त्यांना बुद्धिमत्तेचा सल्ला दिला. जर तुम्ही स्वामी समर्थांना बडोदा येथे घेऊन याल तर मल्हारराव तुम्हाला आदराने बक्षीस देतील असं सांगितलं. चोळप्पाला सांगितलं की दरबारात तुला मान आणि आदर मिळेल, तुम्हाला जमीन दिली जाईल, सरकारी पदवी दिली जाईल, असे अनेक प्रकारे फायदे होतील. चोळप्पाला हे सगळं सांगितलं. पैसा वापरून सगळे लोक आपल्या वशात आणलेत. चोळप्पाचा विश्वास वाढला. त्याच्या मनात विश्वास आणि आशा भरली की आपल्याला जहागीर मिळेल असा विश्वास त्याला झाला. मग एक दिवस स्वामींची सेवा करत असताना त्यावेळी यतिराज आणि भक्तांच्या समवेत स्वामी बसले होते आणि तो आनंदवृत्ती बसले होते. चोळप्पाने नम्रपणे हात जोडून सांगितले आणि अतिशय प्रेमळ शब्दात विनंती केली, समर्थांनी दयाळूपणे वटपुरी म्हणजेच बडोदा येथे जावे, त्यामुळे माझं भलं होईल आणि मला भरपूर धन लागेल आणि तुम्हालाही योग्य सन्मान मिळेल, तर आपण तेथे जाऊ शकू. असं ऐकून स्वामी समर्थ चोळप्पाकडे पाहून हसले आणि चोळप्पाला उत्तर दिले, तो जो राजा मल्हारराव आहे त्याच्या मनामध्ये भक्ती नाहीये, मग आपण बडोद्याला का म्हणून जावे? त्याला फक्त एवढंच वाटतं की स्वामी जर बडोद्याला येतील तर बडोदा देखील समृद्ध होईल, श्रीमंत होईल, परंतु त्याच्या मनात माझ्याबद्दल तर भक्ती नाहीच आहे, तर मग मी का जावं, असं त्यांनी सांगितलं. आता ह्याच्या पुढील अध्यायात देखील वेगवेगळे अध्याय मी तुम्हाला स्वामी भक्त हो समजून सांगणार आहे. हे Swami Bakhar तीन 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 हा आपलं यूट्यूब चॅनल छोटंसंच आहे. जास्तीत जास्त लोकांनी ह्याला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला काय हवंय, कुठल्या ग्रंथाचं तुम्हाला मराठीमध्ये निरूपण हवंय ते तुम्ही मला नक्की कळवा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. एक एक अध्यायाचं असंच निरूपण आणि पूर्ण पठण मी घेऊन तुमच्यासाठी येत जाईन. धन्यवाद.